आजपासून या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी ट्विट करत ही माहिती दिली आहे. निधी वितरण प्रक्रिया आजपासून सुरू होणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे.
आता पण काय काय सांगतायत, काय होणार बघा, बंद होणार लाडकी बहीण योजना, अमकं होणार तमकं होणार, सरकारला इकडे पैसे द्यायला पैसे नाही, पगार द्यायला पैसे नाही. पण मी तुम्हाला सांगतो, लाडकी बहीण योजना सुरू करताना हा तुमचा लाडका भाऊ eknath shinde मुख्यमंत्री होता. तुमची लाडकी बहीण योजना कुणी किती काही अफवा पसरवल्या तरी सुद्धा कधीही बंद होणार नाही, कधीही बंद होणार नाही. नाहीतर तुम्ही मग, कारण शेवटी तुम्ही जे पाहिलं मी निवडणुकीच्या वातावरणामध्ये की लाडक्या बहिणी, काल परवा मी एका पत्रकारांच्या घरी गणपतीला गेलो होतो, दोन्ही पत्रकार होते आणि तिथं घरकाम करणारी आमची लाडकी बहीण, तिला कळलं मी आलोय, तर त्यांनी त्यांची परवानगी घेतली, आम्ही आमच्या एकनाथ भाऊंना भेटू शकतो का? भले भेटा बेटा, आता ते कसे सांगतील भेटू नका. आणि मी तिला विचारलं, बोले मला नमस्कार केला, मला अरे बाबा पाया बिया पडू नको बाबा, आम्ही आमचं कर्तव्य केलंय. म्हणाले काय केलं? बोले माझ्या पायाचं ऑपरेशन केलं, पायाचं हाड वाढलं होतं त्याचं ऑपरेशन केलं मी अगदी. आणि माझ्या मुलांचं जे काही कधी मला काही वाटायचं हे करू ते करू, पण आता ते मी माझ्या हक्काचं म्हणून, माझा अधिकार म्हणून मी सही करून पैसे काढून हे करायला लागले, म्हणजे आर्थिक स्वातंत्र्य मिळालं. असे अनेक उदाहरणे. काही माझ्या लाडक्या बहिणी एकत्र आल्या, त्यांनी क्रेडिट सोसायटी काढली, बचत गट काढले, काही छोटा मोठा व्यवसाय करू लागले. ठाण्यामध्ये एक आमच्या एक लाडकी बहीण स्टॉल काढला, त्याला नावच दिले लाडकी बहीण. मी गेलो तिथं, लाडकी बहीण आहे ना, जायलाच लागेल. आणि विचारलं काय, अख्खं कुटुंब त्या स्टॉलवर काम करतं, चहापासून फराळापर्यंत. 1200 रुपये प्रत्येक दिवसाला त्यांचा धंदा आहे, 1200 रुपये.
कोणी साड्यांचा व्यवसाय करताय, कोणी देवपूजेच्या सामानाचं. माझ्याकडे गेल्या वर्षी एक मुलगी आली होती, तिने आरतीचं ते सामान, आरतीचे ते काय त्याच्यामध्ये वाद्य घुंगरू आणि ते त्याचं सामान घेतलं. 3000 रुपये मिळाले तिला. 3000मध्ये घेतलं आणि 9000त विकलं. म्हणजे 6000 रुपये फायदा मिळाला. मला काल कोणीतरी सांगत होतं की त्यांनी त्याच्यामध्ये छोटं हॉटेल आता चालू केलंय पैशाने. आणि म्हणून छोट्या छोट्या स्टॉलवरून माझ्या लाडक्या बहिणी उद्योगपती होत आहेत, स्वतःच्या पायावर उभ्या राहत आहेत. आणि लाडक्या बहिणींना आम्ही लखपती केल्याशिवाय राहणार नाही, कारण शेवटी आत्मनिर्भर जे करायचं आहे, आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं जे ते स्वप्न आहे की या महिलांना देशातल्या आत्मनिर्भर करायचं आहे. जनधन योजना केली, अनेक योजना त्यांनी केल्या, ड्रोन दिदी केली, लखपती दिदी केली, आपणही लेक लाडकी लखपती केलं. ST मध्ये 50% सवलत दिली. मला म्हणाले, अरे ST तोट्यात आहे, अजून तोट्यात जाईल. मला तोट्यात आहे ती फायद्यात येईल बघा, आणि गेली तर गेली तोट्यात. आणि 50% केल्यावर फायद्यात आली ST. लाडक्या बहिणी आपल्या पतिराजाला सांगू लागल्या, 50% मी जाऊन येते, बाजार करून येते, 50% मी जाऊन येते, बाजार करून येते. ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून या योजना ज्या केल्या शेतकऱ्यांसाठी देखील, ज्या आम्ही घोषणा केलेली आहे शेतकरीसाठी, ती देखील योजना आम्ही पूर्ण करणार. ज्या ज्या योजना आम्ही घोषणा केल्या त्या सर्व योजना टप्प्याटप्प्याने आम्ही पुढे नेणार. काही लोक मला म्हणाले की तुम्ही 2100 कोटी रुपये करणार होते. भले हो करणार, आम्ही जो शब्द दिलाय तो शब्द पाळणार. थोडासा आम्हाला थोडासा जरा हे आर्थिक जी काटकसरीचं जे काही हे आहे ते थोडं आम्हाला जरा जागेवर येऊ द्या, आम्ही ते करणार. माझ्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये 2.5 वर्षामध्ये शेतकऱ्यांना नमो सन्मान योजना, अतिवृष्टीमध्ये नुकसान भरपाई, मोबदला नुकसान भरपाईचा, अनेक योजना ज्या आपण केल्या त्या 45,000 कोटी रुपयाचं वाटप 2.5 वर्षामध्ये केलं. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये एवढं मोठं वाटप शेतकऱ्यांना आपण केलं. ही वस्तुस्थिती आहे. शेतकऱ्यांसाठी जे काही योजना आम्ही केलेल्या आहेत, मला म्हणतात पत्रकार तुम्ही कर्जमाफीची घोषणा केली आहे.
सगळं एकदम आपण एका टप्प्यात करू शकत नाही. आपण खोटं बोलणारे लोक नाही, आपण कधी कुणाला फसवलं नाही, प्रिंटिंग मिस्टेक म्हणणारे आम्ही नाही. मला वाटतं कोणीतरी एकदा सरकार निवडणुकीमध्ये वीज बिल माफ करतो म्हणून सांगितलं आणि निवडून आल्यानंतर विजेची बिलं गेली फटाफटा फटाफटा फटा. तसं नाही आपण करणार. जे बोलणार तेच करणार आणि जे बोललोय ते टप्प्याटप्प्याने पूर्ण करणार. हा eknath shinde आणि सरकारचा शब्द आहे. आणि म्हणून 150 पेक्षा जास्त आहे शेतकऱ्यांसाठी आपण मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये, आता देखील देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, त्यांच्याही कारकिर्दीमध्ये सुप्रमा देतोय आपण. आणि पूर्वीच्या सरकारच्या 2.5 वर्षामध्ये महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये 2 प्रकल्पांना मान्यता दिली होती, फक्त 2. आणि मी मुख्यमंत्री असताना 150 पेक्षा जास्त सिंचन प्रकल्पांना मान्यता दिली शेतकऱ्यांच्या. देवेंद्रजी जेव्हा मुख्यमंत्री होते 2014 तेव्हा जलयुक्त शिवार योजना आणि मराठवाडा वॉटर ग्रीड त्यांनी मंजूर केलं. महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर ते बंद केलं. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिलं काम आम्ही मराठवाडा वॉटर ग्रीडला पुन्हा चालना दिली. आजच आमचं बैठक होती मुख्यमंत्री आणि आमची, सगळे विजन डॉक्युमेंटवर. त्यामध्ये देखील एकदा आम्ही दिल्लीमध्ये प्रधानमंत्री महोदयांच्या बरोबर बैठक होती. प्रधानमंत्री महोदयांनी देखील नदीजोड प्रकल्पाला प्राधान्य द्या राज्यातल्या, अशा प्रकारचा आदेश दिला आणि नदीजोड प्रकल्पाला देखील आपण प्राधान्य देतोय आणि त्याला केंद्र सरकार देखील आपल्याला मदत करणार आहे. आणि म्हणून जिथं दुष्काळ आहे तिथं त्याची गरज आहे. आणि म्हणून मराठवाड्यामध्ये या ठिकाणी आपल्याला जे जे काही करता येईल ते केलं पाहिजे, ही भावना आम्ही ठेवलेली आहे. आणि म्हणूनच मराठवाड्यामध्ये, मराठवाडा ऐतिहासिक आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे. आणि मगाशी कोणी सांगितलं, इतिहास घडवणारी भूमी आहे, शिवसेनेला खरा अर्थाने रुजवणारी भूमी आहे, औरंग्याला इथंच गाडणारी भूमी आहे. आणि म्हणून या ठिकाणी संभाजीनगर बाळासाहेबांना देखील जीव की प्राण होतं. संभाजीनगर हे नाव अगोदर जेव्हा इतके वर्ष सुचलं नाही, 2.5 वर्ष जाता जाता काहीतरी गडबड करून म्हणजे जायचं, पण जे निर्णय घेतले तेव्हा तुमच्याकडे बहुमत नव्हतं. पण जसा मी मुख्यमंत्री झाल्यानंतर अधिकृतपणे छत्रपती संभाजी महाराज नगर आपण केलं अधिकृतपणे, आणि केंद्राने देखील त्याला तात्काळ मान्यता दिली. आणि म्हणून हे जे काय आहे हे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आहे. या ठिकाणी लोकसभेमध्ये मगाशी सांगितलं, खासदार आपले संदीपान भुमरे यांना तुम्ही निवडून दिलं, त्याबद्दल देखील तुम्हाला मी धन्यवाद द्यायला इथं आलेलो आहे. की मराठवाड्यामध्ये मला वाटतं एकटेच आले ना, आणि सगळे लोक म्हणायचे निवडून येणार नाहीत निवडून, पण तुम्ही सगळ्यांनी ताकद लावली, निवडून आणलं. संभाजीनगरमध्ये 6 उमेदवार होते आपले, 6च्या 6 आपण निवडून दिले, 100% सक्सेस रेट.